ज्या प्रकरणाने राज्यभर गोंधळ माजवला आणि या प्रकरणाकडे राज्यभराचं लक्ष लागलं ते प्रकरण म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड. यामध्ये जर पाहायला गेलं तर खंडणीपासून हे प्रकरण सुरू झालं तर ते डायरेक्ट खून प्रकरणापर्यंत गेलं. मात्र आता हे प्रकरण न्यायालयात जरी असलं, यातील आरोपी जरी पकडलेले असले आणि यांच्यावर मोका जरी लागलेला असला तरी सध्या सकाळपासून काही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. हे व्हिडिओ आहेत विष्णू चाटे यांच्या ऑफिसचे आणि याच ठिकाणी जवळपास जेवढे आरोपी जेरबंद करण्यात आलेले आहेत ते सगळे एकत्र असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यासोबत वाल्मिक कराड देखील या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतंय. काही पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता ज्या पद्धतीने सी I D चौकशी केली जातीये, एस I T चौकशी केली जाते आणि हे व्हिडिओ कुठेतरी आता मोठा पुरावा म्हणून तरी आता याकडे बघितलं जातंय आणि सकाळपासूनच हे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. मात्र नेमकं आता या व्हिडिओच्या मागचं रहस्य काय, हे व्हिडिओ नेमकं कधीचे आहेत, काय आहेत, या तारीख जरी पाहायला मिळत असेल तर नेमकं त्या दिवशी खंडणीच्या दिवशीचे हे व्हिडिओ आहेत का, याचा तपास आता पोलीस यंत्रणा करेल. मात्र सकाळपासून ह्या व्हिडिओने बीड जिल्ह्यामध्ये धुमाकूळ माजवला आहे. नेमकं आता हे प्रकरण ताजंच असताना या प्रकरणामध्ये आणखी एक ट्विस्ट आल्याचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र आता हे व्हिडिओ या प्रकरणाशी किती रिलेटेड आहेत, कशा पद्धतीने या व्हिडिओच्या त्याच दिवशीच खंडणी मागितली गेली होती का, काय नेमकं आहे, आता हा पोलीस तपासाचा भाग असल्यामुळं आता निस्ती चर्चा सध्या बीड जिल्ह्यामध्ये रंगू लागली आहे.